Hello friends, कशा आहात तुम्ही सर्व? फ्रेंडशिप डेच्या तुम्हा सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून हा दिवस सेलिब्रेट करणार आहोत. बऱ्याच आमच्या मैत्रिणी बिझी होत्या, काही कारणानिमित्त त्यांना जमलं नाही, पण आम्ही पाच सहा जणी चाललेलो आहोत आणि आज खूप मजा मस्ती धम्माल करणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे मी तर पहिल्यांदाच आलेले आहे. हे आहे स्ट्रीट्स ऑफ युरोप आणि खूप ऐकलं होतं याबद्दल. अ, इथं ना भरपूर लोक अगदी फोटो काढण्यासाठी, रील बनवण्यासाठी येत असतात. म्हणून म्हटलं की फ्रेंडशिप डेला या ठिकाणी यावं आणि छान छान फोटो जे आहेत ते काढावे, रील्स बनवावे आणि आपल्या सगळ्या मेमरी म्हणजे एकत्र अशा छान कलेक्ट कराव्या. मैत्रिणींची खूप इच्छा होती आणि आम्ही आधीच हे प्लेस ठरवून ठेवलं होतं की इथं एकदा तरी यायलाच हवं म्हणून. आणि इथं ना खूप सारे शॉप्स आहेत, इथं आपण भरपूर शॉपिंग सुद्धा करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचं फूड सुद्धा ट्राय करू शकतो आणि मस्त मजा मस्ती धमाल सुद्धा करू शकतो. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत नाही का, सो म्हटलं इनडोअर सगळ्या ऍक्टिव्हिटी एकाच ठिकाणी होतील, अं, म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहोत. मी तर फर्स्ट टाइम आलेले आहे, खूप एक्सायटेड आहे. चला बघूयात, अं, इथले ड्रेसेस वगैरे कसे आहेत किंवा इथले रेट कसे आहेत कपड्यांचे वगैरे. अं, ज्वेलरी सुद्धा थोडीफार घेईन, म्हणजे शॉपिंगला आलोय ना, स्ट्रीट शॉपिंग असते ना तसाच इथं प्रकार आहे. खूप महाग अशा गोष्टी नाहीयेत.
हम्म, छान आहे. थांबा. हा, छान आहे हा पण. कितीला आहे हा?
जय आहे बघ ना, किती छान आहे.
Four double nine. आणि हा आता घेतलेला मी.
रेड बघ ना, किती सुंदर आहे कलर.
हा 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 काढ.
हा तो पण हा काढ बरं पण क्रीम मध्ये आला तो.
अरे थांब थांब, डॉल राहू दे. छान आहे बघ तो. ट्रान्सपरंट आहे खूप ना.
टी पॅक किंवा
छान आहे बघ, मला आवडला.
हम्म.
घातल्यावर छान दिसेल. आता सगळे अर्धे क्लोजट ब्लॅक अँड व्हाईटच आहे.
हा ना, हा हा पण छान आहे. मस्त
ह्याच हे छान आहे बघ. हे हे टा हे आहे जाड आहे थोडं चांगलं.
पण
हम्म.
ये अंदर से दिखता है क्या रे ये? ये दिखता है.
हो, हे म्हणजे टी पॅक किंवा ह्याच्यावरती.
मैम, ब्रेक करके टेन परसेंट ऑफ करके थाउजेंड फिफ्टी में आ रहा है और अगर पूरा ड्रेस लोगे तो ट्वेंटी वन में आ जाएगा जैसे.
या शॉपमध्ये खूप छान छान असे इयरिंग्ज आहेत आणि माझ्याकडे ना कॉटनच्या साड्या खूप साऱ्या झाल्यात. अं, मला वाटतंय त्याच्यावर असे नेकलेस छान दिसतील नाही का. सो ह्यातलं मी एक नेकलेस घेईन.
बघा, व्हाईट ड्रेस कोड वरती व्हाईट फ्रेंडशिप.
व्हाईट, हिला पिंक पाहिजे.
पिंक, मला pink.
तू आत्ताच ठरव काय पाहिजे, कोणता colour.
Which colour you want? काही पण चालेल. काही चालेल.
काही चालेल, घाल green.
Green, go green. Thank you.
आज आम्ही फ्रेंडशिप डे म्हणजेच मैत्री दिवस साजरा करत आहोत. आपल्या भावना किंवा मनमोकळ्या गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणजे फ्रेंड्स, नाही का? मला असं वाटतं की महिन्यातून अगदी एकदा जरी भेटलो ना, असं महिनाभर छान एनर्जी मिळते आणि फ्रेश वाटतं. आणि मैत्रिणींना भेटणार म्हटल्यानंतर एक वेगळाच उत्साह असतो आणि घरची कामं सुद्धा अगदी पटापट आवरतात आणि या छोट्या छोट्या गोष्टी खूप सारा आनंद देऊन जातात.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ना मस्त इथं उभारून ना रील बनवलेली आहे आणि छान छान फोटो काढलेत ना.
होपफुली रील बघू कशी आली आहे.
मे मेघाच होतं नाही आज क- म्हणजे रील केल्याशिवाय जायचंच नाही. आणि माझं असं होतं की थांब बाबा, आत्ता प्रॅक्टिस करून कुठं रील करायची.
आणि वन स्ट्रोक मध्येच केली.
<laughs> छान आहे खरं हे बॅकग्राऊंड ना, हे छान आहे ना बॅकग्राऊंड. येस, आता मला चहाची नाहीतर आईस्क्रीमची काहीतरी गोडची गरज आहे, माझं डोकं दुखायलंय. हा? चल.
चला, चार्जर करावं लागेल पूनमला.
पर्स पर्स
घ्या आपली.
पर्स घ्या, ग्लासेस घ्या. आशा, मला तुझा टॉप खूप आवडलाय. ऍक्च्युली पिंक घालून आली होती, आम्ही इथं बाय केला आणि इथंच घातला, पण छान दिसतंय ना. आणि अं, कितीला मिळाला आपल्याला?
साडेचारशे म्हणजे चारशे पन्नास.
फोर फिफ्टीला मिळाल, चारशे पन्नासला. मस्त. आणि इव्हिनिंग जसं होतं ना, हॅपनिंग असं वातावरण झालंय, लाईट्स वगैरे लागले. हा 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 बोला. कॉफी आणायला गेलात का दोघी?
काय? अच्छा, कॉफी घ्यायला का?
म्हणजे तिघींना, तुम्हा दोघींना काय घ्यायचं ते घ्या.
मी तर नाही पिणार कॉफी नाही घेणार
मला मला गरम नकोय, थंडच घे. तुला काय घ्यायचं?
मग
मी, भेळ घेणार आहे.
मोजितो किंवा काही घ्यायचं?
मग ते गणेश भेळ घेऊ ना,
मी भेळ घेणार आहे, भेळ घेणार आहे, भेळ घेणार आहे.
मग सगळेच घेऊ.
खाऊ तर आहे ना, खायला तर घेऊच ना मग. आता काही
नाही, माझं होतं की पहिला कॉफी घेऊ आणि मग त्याच्याबरोबर काहीतरी नंतर घेऊ.
खायचं असं म्हणतेय का?
हा, भेळ घेऊ, भेळ.
बरं ठीक आहे, थांब, हे बोलवतात, मी जाऊन येते त्यांच्याकडे.
तर कॉफी आणायला मैत्रिणी गेलेत. अरे कॉफी न घेताच यायला लागलेत. आणि हा इथला फूड कोर्ट आहे, म्हणजे फूड प्लेस आहे आणि भरपूर व्हरायटी आहे, सगळ्या टाईपचे फूड इथं मिळतील. आम्ही कॉफी, काय झालं, कॉफी कुठे आहे?
कॉफी ऑर्डर केली आहे, बाकी काय भेळ
टडा! तर आता आम्ही गरमागरम कॉफी घेतोय. I know साक्षीनं फोन पकडलाय आणि तिला चहाची अशी तलप येत असते, पण ती घेऊन आली आहे चहा आणि आता आम्ही सगळ्या कॉफी घेणार आहोत. येस. जयानं सगळ्यांसाठी मेहंदीचे कोन आणलेत, कारण सांग ना, राखी पौर्णिमा येते. येस.
सगळ्यांनी लावायचं आणि फोटो पाठवायची.
हा, येस.
तिचं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी लावा आणि फोटो पाठवा. हे, आपण सोमवारी पण काढू शकतो हिच्या घरी.
म्हणून मी काही बोलणार नाही.
हे आहे ना, सोमवारी डिनर आहे, आशाच्या घरी डिनर आहे, तेव्हा सुद्धा काढू शकतो.
म्हणूनच म्हणत होती काढायचं तुझ्या घरी आहे. हे घ्या.
ये घरी. नाही, दादा चांगले काढतात ना, तू काय मग काय साक्षीची मजा आहे.
हो ना. हो.
मिस्टर मस्त मेहंदी काढतात तिला, फक्त तिलाच काढतात.
भारी.
हा.
फक्त दिवाळी.
आधी आम्ही गरमागरम कॉफी घेतली आणि आता आम्ही खातोय भेळपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, पापडी चाट. आहा, थोडीशी शॉपिंग करून आम्ही डिनर सुद्धा करणार आहोत.
आज डिनर काय करतोय माहितीये का, सगळं थोडं थोडं मागवलंय आणि मग आम्ही हे सगळं खाणार आहे. आता म्हणाल तर गरमागरम डोसा आणलाय. साक्षीचं होतं की गरम आहे तोपर्यंत खा.
डोसा खाऊन झालेला आहे, त्याच्यानंतर पनीर पराठा मागवलेला आहे, त्याचबरोबर थालीपीठ सुद्धा. आहा, सगळ्यांनी आपल्या आवडीची एक एक डिश मागवले आणि आम्ही सगळ्या एकत्र सगळं थोडं थोडं ट्राय करतोय, मजा येतेय.
खाली आम्ही छान डिनर केलं आणि आता जवळपास दहा वाजले. एक दहा पंधरा मिनिटात आम्ही निघू घरी जाऊपर्यंत साडे दहा वगैरे होतील.
तर हा वरचा एरिया आमचा फारसा फिरून झाला नाही. अ, खूप सारे रेस्टॉरंट वरच्या फ्लोअरवर पण आहेत, अ, पण आता बराच वेळ झालेला आहे आणि या शॉपमधून मला थोडीशी शॉपिंग करायची होती, ती पटकन करतो आणि मग निघतो.
मस्त friendship day celebration.
Shopping celebration झालंय मेघाचं, भरपूर शॉपिंग केली आणि इथं बॅगा दिसतील, आता काय <laughs> दाखवू शकत नाही आम्ही.
चला.
घरी गेलो तर जवळपास साडे दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय घरी जाऊपर्यंत अकरा तर होणारच आहेत, पण मजा आली. अं, आल्यानंतर कॉफी घेतली, स्नॅक्स खाल्लं, भरपूर फिरलो, डिनर केलं आणि आता मात्र टाइम कसा जातो बाहेर आल्यावर कळत नाही, नाही का. अकरा वाजतील. ठीक आहे, उद्या सुट्टी आहे, त्यामुळं काय अं, म्हणजे असं घाई नाही आहे लवकर उठून मु- मुलांचा लंच बॉक्स वगैरे करायची, त्यामुळं ओके. मेसेज कर खरं, मी वाट बघत असते, तू एकटी जातेस. चलो बाय बाय.
सगळं सामान घेतलं तू सगळं?
हो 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 बाय बाय.
चलो बाय, मी जाऊ.
खूप छान पद्धतीनं आम्ही एकत्र येऊन फ्रेंडशिप डे साजरा केलेला आहे, मजा मस्ती धमाल केली. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.